Hello friends, kitchen arts and beauty YouTube फॅमिलीला हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझा हरतालिकेचा उपवास आहे. मला Puja देखील मांडायची आहे, पण त्याआधी स्वयंपाक करून घेते, म्हणजे नंतर मी Puja मांडायला आणि Puja करायला फ्री राहील.
करते मम्मा?
स्वयंपाक करते बेटा मी.
अ, कोणती भाजी करते?
मटकी बनवते.
वाव, माझी फेवरेट आहे.
हो ना, म्हणूनच बनवते.
Puja मांडली गेली का?
नाही, आता मांडेल, Puja करेल, मी तयार होईल.
तन्नू पिल्लू काय खाऊन राहिलाय?
सूप पिते, मटकीचं सूप.
वाव, टेस्टी आहे ना भाऊ?
ये. आता सर्व आवरून झालंय, तज्ञा पण झोपली आहे. आता फटक्यात मी रेडी होते आणि पूजेची तयारी करते आणि Puja करते. आता मी रेडी झाली आहे, पूजेची तयारीही करून झाली आहे. आता Puja मांडते आणि Puja करते. त्याआधी पूजेचं सामान ते तुम्हाला दाखवते. गणपती बाप्पा घेतलेत पूजेला. त्यानंतर आरती, पंचामृत, यामध्ये सुपारी, खोबरं, खारीक, हळकुंड आणि बदाम घेतले. त्यानंतर कडीसाखर घेतली प्रसादासाठी. नंतर देवीसाठी सौभाग्य अलंकार घेतलेत, त्यामध्ये बांगड्या आहेत, आरसा, टिकली, वस्त्र. वस्त्र घेतले देवासाठी, एक गणपती बाप्पासाठी घेतलं आहे आणि एक हरतालिकेसाठी घेतलेलं आहे. अगरबत्ती, धूप आणि कापूर घेतला आहे. त्यानंतर हरतालिकेची Puja वाचण्यासाठी पुस्तक घेतलं आहे हरतालिकेचं. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा घेतल्या आहेत. तर विड्याची पानं, धोत्र्याचं फूल, फुलं घेतले आहेत, पाच प्रकारचे फळं घेतले आहेत. त्यानंतर पत्री घेतली आहे पूजेसाठी, तसेच पाट घेतलं आहे Puja मांडायला. त्यानंतर वाळू स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याने आपण पिंड बनवणार आहोत. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्ती घेतल्या आहेत दोन. हरितालिका हे व्रत सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर सुख समृद्धी प्रित्यर्थ केले जाते. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी करतात. वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरितालिका Puja देखील सामुदायिक रीतीने करू शकता, परंतु प्रत्येकालाच सामुदायिक Puja करणे शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरी अशी सुंदर Puja मांडून एकटेही Puja करू शकतो. मी तुम्हाला पूजेचे सर्व साहित्य दाखवले. त्यामध्ये स्वच्छ धुतलेली वाळू घेतली. त्या वाळूनेच मी अशी छोटीशी पार्थिव शिवलिंग बनवून घेत आहे. चौरंगावर हरितालिकेच्या दोन मूर्ती ठेवल्या व चौरंगासमोर सुंदर रांगोळी काढली आणि अशा पद्धतीने माझी Puja मांडून झाली. पूजेला सुरुवात करण्याआधी मी देवाजवळ दिवा लावला, धूप दीप अगरबत्ती लावली आणि स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून पूजेला सुरुवात केली.
पुष्पाणं कर्कटीयुक्तं गृहाणं परमेश्वरी त्रिसखीसहितं उमामहेश्वराभ्यां नमः. नारिकेलफलं विविधानि फलानि च समर्पयामि. हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. आत्ताच माझी Puja पूर्ण झाली आहे आणि तज्ञा देखील पूजेमध्ये बसली होती आणि तिने मला व्यवस्थित Puja करू दिली. अच्छा बाबा, जजी बाप्पा केला ना. आताच आम्ही मार्केटला जाऊन आलो, गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं सामानही आणलंय आणि आता डेकोरेशन स्टार्ट करू. बघू आज किती होतंय.
मार्केटला जाऊन आलो आणि आम्ही रात्री डेकोरेशन करायला स्टार्ट केलं. डेकोरेशन करताना आम्हाला रात्री खूपच उशीर झाला, तरी म्हटलं जेवढं होईल तेवढं आजच करून घ्यावं, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी बाप्पा येणार आणि खूपच घाई गडबड होते. त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी रात्रीच डेकोरेशन करून घेतलं. पूर्ण डेकोरेशन आणि गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर लवकरच येईल. आणि आजचा हा हरतालिकेचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर देखील करा व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So stay tuned for next interesting video. Thank you.